नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एकदम छान रेसिपी करणार आहे मस्त मी नान पनीर मखाण्याची भाजी. चला मग अगोदर ग्रेव्ही करण्यासाठी 2 कांदे घेतले चिरून मी, असे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. एक टोमॅटो घेतलेला आहे, ते पण मोठ्या मोठ्या आकारात चिरून घेतलेले आहे. अगोदर थोडेसे मखाणे भाजून घेऊया आपण. परत थोडं पनीर पण तेलामध्ये तळून घ्यायचे. बघा छान तळून घेतलेले आणि थोडेसे काजू पण तळून घेणार आहे मी. इतकी छान भाजी लागते की खायला ना, मखाना टाकल्यामुळं काजू पनीर. ग्रेव्हीसाठी तेजपान टाकले, 2 लवंग, 2 मिरे, 2 विलायची आणि थोडीशी दालचिनी. कांदा घालून थोडासा परतून घ्यायचा. जास्त काही भाजायची गरज नाही, थोडासा परतला तरी चालतं. ग्रेव्ही करायची आपल्याला. बघा छान परतल्या गेल्या. नंतर एक टोमॅटो पण घालू आपण, ते पण थोडंसं परतून घ्यायचं, जास्त परतायची गरज नाही आहे. बघा छान परतले गेले. आणि थोडंसं काजू घातलेत, अद्रक लसूण पण घातलेलं आहे ग्रेव्हीमध्ये. अगोदर थोडंसं आपण 2 चमचे दही घेणार आहोत. सगळे मसाले पाण्यामध्ये आणि दह्यामध्ये मिक्स करून घेणार आहे मी. 2 चमचे पनीर मसाला घातला आहे, धना पावडर घातला आहे 2 चमचे, गरम मसाला घातला आहे थोडा, लाल तिखट 1 चमचा, चिमूटभर हळद घातली आहे आणि परत थोडासा कांदा लसूण मसाला घातला आहे थोडा. कस्तुरी मेथी घालणार आहे थोडीशी.
आणि थोडंसं मीठ पण घातलं आहे मी त्यामध्ये, व्हिडिओमध्ये दाखवायचं राहिलेलं आहे तो, चवीनुसार घालायचं आपल्या. थोडंसं पाणी टाकून त्याची ग्रेव्ही करून घेऊया. पातळ करून घेतले. गरम तेल झाले, त्यामध्ये सगळे ते साहित्य टाकून छान परतून घ्यायचं. तोपर्यंत ग्रेव्ही पण काढून घेणार आहे मी. मसाले परतेपर्यंत बघा छान तेल सुटलं होतं. ग्रेव्ही टाकलेली आहे, पूर्ण मसाले टाकलेत. परत मी पनीर मसाला घेतला, हळद, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, चवीनुसार मीठ घातलेले. परत थोडासा टाकून परतून घेतले. बघा छान तेल सुटलेले, मस्त झालेली ग्रेव्ही शिजले गेली छान. परत थोडं पाणी घालून मिक्सरचं भांडं धुवून टाकायचं पाणी पूर्ण. ग्रेव्ही छान शिजली गेली आहे. चला पनीर घातले, काजू घालूया, मखाणे घालूया, सगळे एकत्र करून घ्यायचं. कस्तुरी मेथी घातली परत मी थोडीशी. 2 मिनटासाठी झाकण ठेवलेलं होतं. बघा छान मऊ झालं आहे सगळं साहित्य. आणि थोडीशी क्रीम घातली मी, आपल्या घरच्या साईचीच क्रीम केली त्याची तयार मी, फ्रेश क्रीम नाही आहे म्हणून घरच्या साईपासूनच तयार केलेली मी. बघा छान तेल सुटलेले, मस्त शिजल्या गेला आहे मखाना पनीर वगैरे. आणि थोडंसं अर्धा कप पाणी घालूया. परत थोडीशी कोथिंबीर घातली आहे. नानसाठी साहित्य कोथिंबीर, कलौंजी, मीठ, साखर, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि तेल आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, थोडं आंबट आहे. आणि 2 वाट्या मैदा घेतलेले. परत साहित्य बघून घ्या, तेल, कोथिंबीर, कलौंजी, मीठ, साखर, बेकिंग पावडर, सोडा आणि दही. अगोदर मैदा टाकून घेऊया. थोडासा राहू दिला आहे मी, जर लागला तर आपल्याला लाटण्यासाठी लागेल. मध्य आकार गोल करून घ्यायचा. त्यामध्ये दही टाकूया, तेल घालूया आणि मीठ घातले, साखर घालूया थोडीशी, बेकिंग पावडर घेतला आहे छोट्या चमच्याने 1 चमचा आणि बेकिंग सोडा अर्धा चमचा. साहित्य पूर्ण ते पिठाला चोळून घ्यायचं. पाण्याची काही गरज लागणार नाही आपल्याला, त्यामध्येच होणार आहे. मैदा पण थोडा आहे आणि दही पण थोडंसं पातळ होतं, त्यामुळं पुरून जाईल. घट्टसं गोळा करून घ्यायचा.
बघा छान गोळा केला आहे. 5-10 मिनटासाठी झाकण ठेवलेलं होतं. 5 मिनटं झालेले. असे छोटे छोटे आकाराचे गोळे करून घ्यायचे नानसाठी अगोदर पूर्ण. थोडासा मैदा घालून तुम्ही पातळ जाड तुमच्या आवडीनुसार करू शकता. कलोंजी घातली आणि वरतून थोडीशी कोथिंबीर असे लाटून घ्यायचे, गोळा करायचे. बघा तवा पण गरम झालेला आहे, छान भाजले गेले. बटर लावलं तरी चालतं, मी तूप लावलं आहे, छान गावरान तूप आहे घरचं केलेलं. तुम्ही बटर लावलं तरी चालतं. बघा छान असे शेकून घेणार आहे मी पूर्ण. मस्त सॉफ्ट झालेले आहेत, एकदम हॉटेलसारखे नान झालेले आहेत आपले. बघा किती मऊ झालेले आहेत, तुटत पण नाही काही नाही. तोडून दाखवत तुम्हाला मी. पटकन घास तोडल्या चाललाय आणि भाजी पण छान झालेली आहे मस्त. नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ते. अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.